सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि सर्व स्वामी सेवेकरांना शुभ गुरुवार. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये रक्षाबंधनविषयी माहिती सांगणार आहे, कारण 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन हा अतिशय पवित्र सण मानला गेला आहे, कारण ह्या दिवशी प्रत्येक बहीण ही आपल्या भावाला राखी बांधत असते. पण खूप अशा शंका आहेत की ह्या दिवशी म्हणजेच रक्षाबंधन दिवशी नक्की रक्षाबंधन ही 8 ऑगस्टला साजरी करायची का रक्षाबंधन ही 9 ऑगस्टला साजरी करायची, कारण रक्षाबंधनला नारळी पौर्णिमासुद्धा म्हणतात. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ज्या वेळेस पौर्णिमेला प्रारंभ होतो त्याच दिवसापासून आपण आपल्या भावाला राखी बांधत असतो. पण ह्या वर्षी वेगळं म्हणजे ह्या वर्षी थोडं वेगळ्या पद्धतीनं आलेलं आहे बघा, कारण 8 ऑगस्टला पौर्णिमेला सुरुवात होते आणि 9 ऑगस्टला पौर्णिमा समाप्त होते. त्यामुळे खूप जणांच्या मनामध्ये अशा शंका निर्माण झाल्यात की राखी नक्की कधी बांधायची आणि ह्या दिवशी म्हणजे 9 ऑगस्टला किंवा 8 ऑगस्टला ह्या ज्या दिवसामध्ये ना, ह्या 2 दिवसामध्ये भद्रकाळसुद्धा आलेला आहे. तर 9 ऑगस्टला भद्रकाळ आहे आणि भद्रकाळ हा अतिशय अशुभ काळ मानला गेला आहे. या भद्रकाळामध्ये कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य हे केलं जात नाही. त्यामुळे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हेच माहिती देणार की आपल्या भावाला बहिणीला राखी कधी बांधायची किंवा भद्रकाळ हा कधी नक्की भद्रकाळाला सुरुवात कधी होते किंवा पौर्णिमेच्या आधी आपल्याला रक्षाबंधन साजरी करायचे आहे, राखी आपल्या भावाला बांधायचे, याविषयी माहिती देणारा व्हिडिओ मी आज बनवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. या वर्षी 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधन आहे. तर रक्षाबंधन ही आपण पौर्णिमेला साजरी करतो. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की रक्षाबंधन ही नेहमी पौर्णिमेला साजरी करतो, म्हणून याला नारळी पौर्णिमा सुद्धा म्हणतात. आणि भाऊ आणि बहिणीच्या अतूट प्रेम संबंधाचा हा सण असतो. या दिवशी प्रत्येक बहीण ही आपल्या भावाला राखी बांधत असते. पण ह्या वर्षी 8 ऑगस्टला पौर्णिमेला प्रारंभ होते आणि 9 ऑगस्टला पौर्णिमा संपते. त्यामुळे ह्या दोन्ही दिवसामध्ये भद्रकाळ आलेला आहे. तर तो भद्रकाळ नक्की कधी आलेला आहे याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. तसेच भद्रकाळ अतिशय अशुभ मानला गेला, कारण भद्रकाळामध्ये कोणत्याही प्रकारचे धार्मिक कार्य, कोणते पण जे आपण शुभ कार्य करत असतो ते ह्या वेळेमध्ये करायचं नसतं, कारण ही वेळ अतिशय अशुभ मानली गेले. त्यामुळे प्रत्येक बहिणीनं एवढं लक्षात ठेवायचं की भद्रकाळामध्ये आपल्याला चुकून आपल्या भावाला राखी बांधायची नाही. रक्षाबंधन कधी साजरे करायचे? रक्षाबंधन हे आपल्याला 9 ऑगस्टला साजरे करायचे आहे. 9 ऑगस्टला प्रत्येक बहिणी आपल्या भावाला राखी बांधू शकते. आता भद्रकाळ कधी आहे किंवा भद्रकाळामध्ये आपल्याला भावाला राखी बांधायची नाही, आता ह्या विषयी सांगते. तर कसं आहे, पौर्णिमा ही 9 ऑगस्टला 1:24 समाप्ती होणार आहे. त्याच्या आधीच, पौर्णिमेच्या आधीच सर्वजण म्हणतात की रक्षाबंधन साजरे करा, म्हणजे राखी बांधायचे. पण पौर्णिमा ही 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनं सुरू होते ते 9 ऑगस्टला 1 वाजून 24 मिनिटांनं पौर्णिमा समाप्ती होते. तर ह्या मधल्या काळामध्ये जेव्हा पौर्णिमाला सुरुवात होते आणि जेव्हा पौर्णिमा संपते तो जो मधला काळ असतो ना, ह्या मधल्या काळामध्ये भद्रकाळ आहे बघा. तर हा भद्रकाळ नक्की कधी आहे याविषयी तुम्हाला सांगते. तर जेव्हा 8 ऑगस्टला पौर्णिमा लागते तेव्हा दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनं पौर्णिमाला सुरुवात होते 8 ऑगस्टला, तेव्हाच 2 वाजून 12 मिनिटांनं भद्रकाळ सुरू होणार आहे. आणि तो 9 ऑगस्टला 1 वाजून 52 मिनिटांनं, रात्री 9 ऑगस्टला 1 वाजून 52 मिनिटांनं हा भद्रकाळ संपणार आहे. मग तुम्ही तुमच्या भावाला 9 ऑगस्टला तुम्ही 5:30 वाजल्यापासून रक्षाबंधन साजरी करू शकता. पण यामध्ये राहुकाळसुद्धा आलेला आहे. 9 ऑगस्टला राहुकाळसुद्धा आहे आणि राहुकाळ हा 1-1.5 तासाचा राहुकाळ असतो. राहुकाळ हा प्रत्येक दिवशी येत असतो बघा, पण त्या 1.5 तासामध्ये आपण कोणतेही शुभ कार्य करायचं नसतं. तर हा राहुकाळ 9 ऑगस्टला कधी आलेला आहे की ज्या वेळेमध्ये आपण भावाला त्या वेळेमध्ये सुद्धा राखी बांधायची नाही. तर हा राहुकाळ 9 वाजून 10:30 वाजेपर्यंत आहे. 9 ऑगस्टला सकाळी 9 वाजून 10:30 मिनिटापर्यंत तुम्हाला रक्षाबंधन साजरी करायची नाही. तो वेळ जो असतो तो 1.5 तास जो आहे तो राहुकाळ आहे आणि राहुकाळामध्ये सुद्धा आपल्याला राखी बांधायची नसते. तर तुमच्या लक्षात आलं का, राहुकाळ सोडल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही रक्षाबंधन साजरे करू शकता. आणि जरी पौर्णिमा ही 1 वाजून 24 मिनिटांनी जरी पौर्णिमा समाप्त होत असेल तरीसुद्धा सूर्यानं बघितलेली पौर्णिमा ही खरी पौर्णिमा मानली गेली आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभरात रक्षाबंधन संध्याकाळी 12 वाजेपर्यंत सुद्धा साजरे करू शकता, फक्त राहुकाळ सोडून. तर ह्या दिवसामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने आपल्या भावाला राखी बांधणार आहे त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या ज्या पण महिला असतील त्या माझा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना सगळ्यांना मला सांगायचं की तुम्ही स्वामी महाराजांना सुद्धा ह्या दिवशी राखी नक्कीच बांधा, कारण स्वामीसुद्धा आपले गुरु आहेत, तरीसुद्धा आपण आपल्या देवाला सुद्धा ह्या दिवशी रक्षाबंधन दिवशी राखी नक्कीच बांधा आपल्या स्वामींना. तर आता तुम्हाला सांगते की रक्षाबंधनच्या ज्या पण तुम्ही वस्तू घेणार आहेत, ज्या पण औक्षण करण्यासाठी ज्या आपण वस्तू वापरणार आहेत किंवा तुम्ही जी पण रक्षाबंधनसाठी राखी असेल त्या राखीमध्ये कोणत्याही पद्धतीने तुम्हाला काळ्या वस्तूंचा समावेश करायचा नाही, कारण हे एक शुभ धार्मिक कार्य असतं. ह्यामुळे तुम्ही हे काळजी घ्या की राखीमध्ये कोणत्याही प्रकारचा काळ्या कलरचा धाग्याचा समावेश होणार नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली की भद्रकाळ हा किती वाजेपर्यंत आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपण आपल्या भावाला राखी बांधू शकतो. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर सर्वांना सर्व स्वामी सेवेकरांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.